Audio Jungle. Audio Jungle.
ठेवलेली आहे सर, काय मागणी आहे आणि काय आपण बोलणार सर?
महाराष्ट्रात ओबीसीचं आरक्षण कमी होणार अशी चर्चा होती, पण आता प्रत्यक्ष ओबीसीचं आरक्षण कमी केल्याचे सगळे निर्णय यायला लागलेले आहेत.
हां,
निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका यामध्ये सगळं ओबीसीचं आरक्षण जवळपास गेलेलं आहे आणि म्हणून आता रस्त्यावर उतरून आंदोलन करून ओबीसीने आरक्षण मिळवलं पाहिजे, यासाठी संघर्ष करावा, यासाठी आम्ही आव्हान करीत आहोत. सर्वप्रथम असं जातनिहाय जनगणना करून जाती जातीतील संघर्ष मिटवा आणि लोकसंख्येप्रमाणे ज्याची जितकी लोकसंख्या त्याला तितकं आरक्षण दिलं पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. संधी शिंदे समिती जी आहे ही शिंदे समिती हिने चुकून चुकीची गुन्हेगारी करून यांनी सत्तावन्न लाख ओबीसीच्या आरक्षणामध्ये त्यांचे त्यांचे लोक घुसवलेले आहेत. प्रथम हे काढून टाका या सत्तावन्न लाख लोकांना. त्यानंतर ओबीसीचं कोणतंही राजकारण राजकीय आरक्षण कमी करू नका हा विषय. आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप द्या. स्कॉलरशिप दोन दोन तीन तीन वर्ष झाले स्कॉलरशिप नाही. विद्यार्थी मेटाकुटीस आले, प्रवेशाच्या वेळेस प्रवेश नाही पैशाशिवाय, आणि म्हणून ओबीसीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप तात्काळ दिली पाहिजे. नसता आम्हाला विद्यार्थ्यासह आंदोलनात बसायचं आहे बारा तारखेला.
बारा तारखेला काय? बारा तारखेला
बारा तारखेला उपोषण, लाक्षणिक उपोषण आणि आमरण उपोषण क्रांती चौक येथे.
कुठं राहणार आहे ते? अच्छा. तर मग ओबीसीचे नेते सत्ताधारी पक्ष त्या छगन भुजबळ हे आहेत, म्हणजे ते ओबीसीच्या बाजूने लढण्याचं ब- दाखवतात, मग ते अपयशी ठरले असं वाटतंय का तुम्हाला?
होय, त्यांच्या वयोमानाने त्यांना रस्त्यावर येता येणार नाही, पण आम्हाला रस्त्यावर यायचं आहे ना, आम्ही अजून सक्षम आहोत रस्त्यावर येण्यास. भुजबळ साहेबच काय आमरण आपलं काम केलं पाहिजे. एकाच नेत्यावर अवलंबून राहून चालत नाही ना. त्या ओबीसीच्या नेत्याचं काय झालं आपल्याला नंतर बोलणार आहेत आम्ही उपोषणावर बसल्यावर.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की कुठेतरी आता ओबीसीच्या आरक्षणाला आता कुठेतरी धक्का लागण्याचा प्रयत्न दिसून येत आहे?
झाला आले तुम्ही रिपोर्टिंग विचारून घ्या कलेक्टर कमिशनरला. ओबीसीच्या जागा कमी केल्या, अजून काय पाहिजे?
जरांगे पाटील आता पुन्हा अ, मुंबईची कूच करणार आहे.
जरांगे पाटलाच विषयच नाही,
नाही, सगळे सोऱ्याचे मुद्दा आपल्यामध्ये मग.
हा ते रद्द केला पाहिजे. जरांगे पाटील काही बराळला म्हणजे द्यायचं का आपल्याला?
नाही नाही त्यांच्याच मागणीनुसार सत्तावन्न लाखाच्या नोंदी, तो कुणबीच्या नोंदी त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे.
हं. हां.
सापडलेले आहे.
त्या रद्द करा.
हं.
जरांगे पाटील देशाचं राज्य मागतायत, ते दिलं पाहिजे का आपण?
नाही, आता ओबीसीचा
हे पण ते थेट स सगळ्या सोऱ्यावर ते अडून बसलेले आहेत.
ते देऊच नका, देण्यास काय, हेच सत्तावन्न लाख रद्द करा, नवीन द्यायचं काय प्रश्नच येत नाही.
पण प्रशासन का म्हणजे असं जरांगे पाटील परत आश्वासन देत राहे?
होय, प्रशासन ते प्रशासन दबावाखाली निर्णय घेत आहे, म्हणून आता ओबीसीला आंदोलन करून एक आपला दबाव गट तयार केला पाहिजे.
म्हणजे ओबीसी दबाव गट नाही समजा असं म्हणायचं तुम्हाला?
आहे आमजवळ नाही कसं म्हणता.
ओबीसी आरक्षणाचा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतोय, तर केंद्र सरकारशी काही तुम्ही पत्रव्यवहार केलाय का?
होय, आता आंदोलन केलं त्यांच्या कानी जाईलच ना हा विषय. केंद्र सरकारने पण म्हणजे ओबीसीच्या टक्केवारीप्रमाणे मंत्री दिलेत. महाराष्ट्रात सुद्धा ओबीसीच्या टक्केवारीप्रमाणे सोळा सतरा मंत्री आहेत ना ओबीसीचे, म्हणजे काहीतरी करतायत ते. आणि देवेंद्र फडणवीस आहेत ते नेहमी सतत सांगतायत ना की मी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, आणि ते आहेत म्हणून आम्हाला आशा आहे.
हम्म, हम्म.
मी काय ब भाजपचा समा हे नाही पक्षाचा, पण जे बोलतात ते ते
नाही, आता देवेंद्र फडणवीस म्हणतात का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, पण सत्तावन्न लाखाच्या नोंदी कुणबीच्या नोंदी त्याच्यात टाकल्या म्हणजे ओबीसीचं आरक्षण गेलंच ना, कमी झालं.
मोठा मोठा धक्का लागला, मोठा धक्का लागला ना,
त्या त्या आता आ
म्हणजे
मोठा धक्का लागला.
नाही लागला अजून.
म्हणजे
ते काही लपून छपून काही त्यांनी ते सर्टिफिकेट दिलेत, आम देत नाही.
देवेंद्र फडणवीस असे बनवा बनवी करत आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, त्यांच्याविषयी आपल्याला काय बोलायचं नाही. आपल्या ह्याच्यात ते जे बोलले तेवढं आम्ही बोलणार.
आता तुम्ही एक मागणी तुम्ही नवीन केलेली आहे की मंडल विद्यापीठ झालं पाहिजे.
हां.
कुठं झालं पाहिजे, त्याचं स्वरूप काय असलं पाहिजे?
हो, झालं पाहिजे. होय, आमचं म्हणणं असं आहे की मंडल स्तंभ जिथे आहे देशातला पहिला बावीस तेवीस वर्षापूर्वी उभा केला, तिथे मंडलबद्दल सतत चर्चा होत असते, त्या ठिकाणी ते मंडल विद्यापीठ झालं पाहिजे.
वडीगोद्रीला,
हा दोदडगाव तालुका अंबड, जिथे जागा उपलब्ध नाही, हा ते अंबड तालुक्यात दोदडगाव तालुका अंबड जागा आहे ना तिथे, आणि मंडल विद्यापीठासाठी लागणारी जागा आम्ही देऊ ना.
गेवराई, गेवराईच्या अलीकडे ते जागा वगैरे
हम्म.
जागा देऊ. हा.
हो
लाक्षणिक उपोषणाला किती लोक बसणार आहेत?
होय, आता ते अंदाजे ऐन वेळेवर येणारे असतात ना लोक.
बरं, तुम्ही दुसरी.
ठीक.